मित्रांनो, आपल्या satbara वरती आपण जर नेहमी पाहिलं तर क्षेत्र जे असतं ते हेक्टर आणि आरमध्ये दिलेलं असतं. व्यावहारिक जीवनामध्ये मात्र आपण एकर आणि गुंठ्यांमध्ये बोलतो. गुंठा आणि एकर याबद्दलचं आपल्याला चांगल्यापैकी ज्ञान असतं किंवा समज असते, परंतु हेक्टर आणि आर म्हटलं की थोडंसं बुचकळायला होतं. या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की हेक्टर आणि आर म्हणजे नक्की किती क्षेत्र. तर एका हेक्टरमध्ये असतात दहा हजार स्क्वेअर मीटर म्हणजेच दहा हजार चौरस मीटर आणि एका आरमध्ये असतात शंभर चौरस मीटर म्हणजेच एका हेक्टरमध्ये असतात शंभर आर. एक आर म्हणजे शंभर स्क्वेअर मीटर आणि आरला जर आपल्याला गुंठ्यांशी तुलना करायची असेल तर एक पॉईंट शून्य एक आर म्हणजे एक गुंठा. एका गुंठ्यामध्ये एकशे एक पॉईंट सतरा स्क्वेअर मीटर लँड असते, जी बरोबर एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर फीट होते. परंतु शंभर स्क्वेअर मीटरमध्ये एक हजार शहात्तर स्क्वेअर फीटच असतात. म्हणून तुमच्या डोक्यामध्ये जर हे असेल की शंभर स्क्वेअर मीटर म्हणजे एक गुंठा, तर ते काढून टाका, कारण शंभर स्क्वेअर मीटर म्हणजे एक गुंठा होत नाही. तर एकशे एक पॉईंट सतरा स्क्वेअर मीटर म्हणजे होतो एक गुंठा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला आर म्हणजे शंभर स्क्वेअर मीटर हे सांगायचं होतं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही लिंक तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.